रसरशीत दाणेदार गव्हाची लापशी बनवूया आपण आज. एक पॅन किंवा कुकर घेऊयात. कुकरमध्ये पण करतात. तूप टाकून घेऊ दोन चम्मच. ते गरम झालं की रवा टाकून घेऊ गव्हाचा. चांगलं भाजून घेऊ कमी गॅसवर. आपण प्रसादाला वगैरे फटक्यात बनवू शकतो, दहा मिनिटात होऊ शकते लापसी ती. ड्रायफ्रूट्स टाकून घेतले, त्याला मिक्स करूयात आपण. त्यात गरम पाणी टाकायचं आहे. भाज भाजला गेला, आता गरम पाणी टाकूयात आपण. चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि गूळ टाकून घेऊ. त्याला चांगलं मिक्स करून घेऊ आपण. चला तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा. एक नवीन रेसिपीसोबत भेटूया. Thank you.